स्वप्न ते वास्तव, एका करोडपतीची यशोगाथा. प्रस्तावना. जर तुम्ही मोठी स्वप्ने पाहू शकता, तर ती पूर्णही करू शकता. ही कथा आहे अर्जुन मेहरा याची, जो एका गरीब कुटुंबातून आला होता. त्याच्या मेहनतीच्या जोरावर आणि योग्य निर्णयांमुळे तो एक यशस्वी उद्योजक व करोडपती बनला. त्याच्या प्रवासात संघर्ष, अपयश आणि संकटे होती, पण त्याने कधीही हार मानली नाही. अध्याय एक, संघर्षाची सुरुवात. अर्जुनचा जन्म उत्तर प्रदेशच्या एका छोट्या गावात झाला. त्याचे वडील शेतकरी होते आणि आई गृहिणी. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. शाळेत चांगल्या सुविधा नव्हत्या, पण अर्जुनला शिकण्याची जिद्द होती. तो जुन्या पुस्तकांमधून स्वतःच शिकायचा, शाळेत सर्वात हुशार मुलांपैकी एक होता. पण परिस्थितीमुळे त्याला लवकरच समजलं की आयुष्य बदलायचं असेल तर गाव सोडावं लागेल. अध्याय दोन, मोठ्या शहराचे स्वप्न. बारावी झाल्यावर अर्जुनने मुंबई गाठण्याचा निर्णय घेतला. त्याच्याकडे फक्त पाचशे रुपये होते, जे त्याच्या आईने गहाण टाकून दिले होते. मुंबईत पोहोचल्यावर त्याला मोठ्या शहरातील संघर्षाची खरी चव लागली. न वसतिगृह, न ओळखीचं कुणी, तो फुटपाथवर झोपायचा. छोट्या हॉटेलमध्ये बशा धुवायचा, चहा विकायचा. पण तो सतत शिकत राहिला, ग्राहक काय आवडतात, त्यांना काय हवं आहे. त्याचं स्वप्न मोठं होतं, त्याला फक्त नोकरी नाही, स्वतःचा व्यवसाय करायचा होता. अध्याय तीन, पहिला व्यवसाय. एका हॉटेलमध्ये वेटरची नोकरी करत असताना अर्जुनला लक्षात आलं की आरोग्यदायी फास्ट फूड ची मोठी मागणी आहे, पण कोणी व्यवस्थित सेवा देत नाही. त्याने दोन हजार रुपये उधार घेतले आणि रस्त्यावर एक हेल्दी फूड स्टॉल सुरू केला. पहिल्या काही दिवसांत कोणताही ग्राहक नव्हता. मग त्याने buy one get one free offer आणली. त्याच्या स्टॉलची लोकप्रियता वाढली आणि महिन्याभरात तो दिवसाला पाच हजार रुपये कमवू लागला. अर्जुन आता फक्त एक विक्रेता नव्हता, तो बिझनेसमन बनत होता. अध्याय चार, मोठ्या व्यवसायाची सुरुवात. अर्जुनने न थांबता त्याच्या फूड ब्रँडची सोशल मीडियावर जाहिरात सुरू केली. त्याने नवीन शाखा उघडल्या, वर्कर्स नेमले आणि ऑनलाईन ऑर्डर्स सुरू केल्या. काही महिन्यातच त्याच्या व्यवसायाचा टर्नओव्हर लाखोंमध्ये गेला. त्याला मोठ्या इन्व्हेस्टर्सकडून ऑफर्स येऊ लागल्या. एकेकाळी चहा विकणारा अर्जुन आता स्वतःच्या कंपनीचा मालक झाला होता. अध्याय पाच, करोडपती होण्याचा टप्पा. फक्त पाच वर्षांत अर्जुनची कंपनी करोडोंच्या उलाढालीपर्यंत पोहोचली. त्याने नवीन स्टार्टअपमध्ये गुंतवणूक केली आणि स्वतःचं ब्रँड तयार केलं. आज त्याच्या शंभरहून अधिक शाखा आहेत. तो हजारो लोकांना रोजगार देतो. त्याच्या जिद्दीने आणि मेहनतीने त्याचे स्वप्न पूर्ण झाले. निष्कर्ष: स्वप्न पाहणारे अनेक असतात, पण ती पूर्ण करण्यासाठी मेहनत करणारे कमी असतात. अर्जुनची ही कहाणी आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी इच्छाशक्ती आणि मेहनतीच्या जोरावर काहीही शक्य आहे.